बातमी आहे आंबेगाव तालुक्यातून. आंबेगाव तालुक्यातील पारगाव पेठ भागात असणाऱ्या कडुसकरवाडी पालेकर वस्ती जवळील बंधाऱ्यात राजरोसपणे मुरुम मातीची चोरी चालू आहे. पूर्ण एक महिन्यापासून चाललेल्या ह्या मुरुम उत्खननाची माहिती महसूल प्रशासनाला माहीत असल्याचे दिसते आहे. कारण फोनद्वारे मंडलाधिकारी यांनी माहिती विचारली असता त्या ठिकाणी हायवेची रॉयल्टी वापरली आहे असे उत्तर आम्हाला फोनद्वारे सांगितले आहे. अंदाजे या धरणामधून चार हजार ब्रासपेक्षा जास्त मुरुम आणि माती चोरी आतापर्यंत झालेली आहे व चालू आहे. अशा गौण खनिज चोरीमुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल तर यामध्ये बुडालाच आहे. मात्र याबाबत महसूल प्रशासनाला कळविले असता सदर रॉयल्टी ही हायवेची असल्याबाबत सांगण्यात येत आहे. मात्र वास्तविक हायवेची रॉयल्टी असताना बंधारा क्षेत्रातून मुरुम माती उचलली आणि ती खाजगी भराव्याला वापरणे आणि खाजगी कामासाठी वापरणे अशी राजरोसपणे तस्करी या ठिकाणी चालू आहे. बंधारा क्षेत्रातील मुरुम किंवा गाळ उचलण्याकरता संबंधित विभागाने परवानगी दिलेली नाही असं समोर आलं आहे. असे असताना हायवेच्या रॉयल्टीच्या नावाखाली मुरुम चोरी करून आणि शासनाची दिशाभूल करण्याचे काम चालू आहे. यामध्ये महत्त्वाचा भाग असा आहे की हायवेची रॉयल्टी ऑनलाईन वजा होते असे महसूल प्रशासनाचे म्हणणे आहे. जर उत्खननाचे मोजमापच झालेले नाही तर शासन कोणत्या आधारावर ती रॉयल्टी कापून घेणार का? शासनाला उत्खननाच्या मोजमापाचे स्वप्न पडणार आहे का, असा प्रश्न पडतो. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पंचनामे करून चौकशी करावी असे आदेश दिलेले असताना महसूल प्रशासनाने पंचनाम्याला जाणून बुजून उशीर करत पाऊस पडण्याची वाट पाहत आहेत. पावसाळा सुरू होणार आहे. पाऊस पडला की बंधारा भरेल. पुणे जिल्ह्यात विविध ठिकाणी पाऊस पडलाही आहे. बंधारा भरला की माफियांची पापे झाकली जातील म्हणून महसूल प्रशासन जाणून बुजून पंचनाम्याला उशीर करत आहे.